जिल्हा परिषद गोंदिया दमाहे सर हे सुद्धा उपोषणास्थळी आले आणि त्यांनी असं आश्वासित केलं आहे की बा सध्या हा जो पिपरटोला आणि चिस्टोला च्या मधामध्ये जो पूल आहे तो आपण नियोजनामध्ये लवकरात लवकर टाकू आणि येणारा जो हि-, हिवाळी अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये तो आपण बजेट सादर करून हा पूल तातडीनं बनवण्याचा प्रयत्न करू. तसेच आम्हाला प्रहार संघटनाचे जिल्हा प्रमुख महेंद्रजी भांडारकर यांनी सुद्धा आम्हाला असे आश्वासित केलं की बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जेवढ्या लवकर ह्या पुलाचे निर्माण करता येईल, ह्या पुलाची उंची वाढवता येईल तेवढ्या लवकर आम्ही प्रयत्न करू. आणि जे ठराविक जे सात आठ गाव आहेत त्या सात आठ गावाचे जे काही आम्हाला दस्तावेज लागतील ते दस्तावेज पुरवण्याचा थोडा कष्ट कराल अशी त्यांनी विनंती केली आहे. त्यांच्या आश्वासनावर आम्ही आजच्या जो तिसऱ्या दिवसचा जो आंदोलन सुरू आहे तो आंदोलन आम्ही पाणी पिऊन तो इथंच आपण मागे घेत आहोत. आणि जर येत्या काही, अ, हिवाळी अधिवेशनामध्ये आमच्या ह्या ज्या पुलाच्या निवार, अ, नवीन बांधण्यासाठी जे काही बजेट सादर झाले नाही हिवाळी अधिवेशनामध्ये, तर मी आजच मीडियाच्या मार्फत सांगतो की जर हिवाळी अधिनि-, अधिवेशनामध्ये जर आमच्या पुलाचा बजेट सादर झाला नाही आणि पूल निर्मितीसाठी आम्हाला कोणतेही दस्तावेज मिळाले नाही, वर्क ऑर्डर मिळाले नाही, तर हिवाळी अधिवेशनाचा लगेच आम्ही ह्या पुलाचा खाली जो वाघ नदी आणि कुवाडस नाल्याच्या मधामध्ये जो आहे तिथं मी स्वतः प्रहार संघटना तालुका प्रमुख इथं जलसमाधी घेईन, हे मी अशी सर्व गावकऱ्यांना असे आश्वासन देतो.
महेंद्र महादेव भांडारकर, प्रहार जनशक्ती पक्षाचा जिल्हाध्यक्ष, गोंदिया जिल्हा, सुनीलजी गिरळकर तालुका प्रमुख यांचा आमरण उपोषण इथं चालू आहे हे आम्हाला माहीत पडलं आणि रात्रीला मॅसेज आला का बा भाऊची तारीख तुम्ही घ्या. मी तसंच भाऊला मॅसेज टाकला आणि भाऊंना आदेश दिला का बा तुम्ही आपला कार्यकर्ता आंदोलन दोन तीन दिवसापासून करत आहे, त्या स्थळाला भेट द्या. इथली स्थळाला भेट दिल्याच्या नंतर परिस्थिती पाहिल्याच्या नंतर अत्यंत दयनीय अवस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण शासनाच्याकडून जी माहिती घेतली त्या माहितीच्या आधारावर आपणाला त्यांनासुद्धा वेळ देणे हे गरजेचं आहे. आणि नाहक कुठंतरी एखादी गोष्ट ताणून ठेवणे हे गोष्ट आमच्या कामाला पटत नाही, म्हणून आपण त्यांना संधी देत आहोत. आणि संधी दिल्याच्या नंतर येत्या दोन तीन महिन्यामध्ये किंवा बजेटमध्ये जर हा पुलिया नाही झाला तर मी सुद्धा यांच्या सोबतीला, तुमच्या गावकऱ्याच्या सोबतीला इथे येऊन आंदोलन करतो. परंतु ही वेळ येणार नाही अशी मी आश्वासित सुद्धा करतो. कारण तर इथं जे जे जनप्रतिनिधी आले अशा पद्धतीचा दोन कोटी काही रुपयाचा पुलिया प्रस्तावित झाला असं कुणीही तुम्हाला सांगितलं नाही, ज्यांचा अधिकार होता. परंतु एक छोटासा कार्यकर्ता काम करत असताना कामाची एक लिंक राहते, त्या लिंकनं जर गेला तर कामं जरूर शासनाचे होतात. कारण जनप्रतिनिधीपेक्षा कामं करणारे हे जे अधिकारी वर्ग असतात यांना सा लोकांना जो त्रास होते त्यांची त्यांना जाणीव असते आणि त्यांना जर पाठपुरवठा केला तर कामं नक्कीच मंजूर होतात. आणि हा पुलियासुद्धा येत्या काही दिवसातच तुम्हाला याची चांगली गोड बातमी भेटेल आणि येणाऱ्या पावसाळ्याच्या अगोदर याला भूमिपूजनाला सुरू जेव्हा होईल मग काम मंजूर, तर आम्ही आदरणीय बच्चूभाऊला विनंती करू का बा इथल्या लोकांची ही परिस्थिती पाहता तुम्ही सुद्धा या, जर नाही आले तरी आमचं सुनील गिरडकर किंवा इतर जनप्रतिनिधी या सर्कलचे राहतील त्यांच्या माध्यमाने केलं तर कामाला राजकारण करा नाही करायचं नाही, आम्ही राजकारण करत नाही. आमचा समाजकार्य हा एक आहे विषय आणि समाजकारणाच्या माध्यमातून तेवढ्या दूर आम्ही इथं येत राहतो. माझी विनंती होती आणि माझ्या विनंतीला मान देऊन सुनीलजी गिरडकर आणि गावकऱ्यांना जो आपण आंदोलन मागे घेतला मी तुमचे सुद्धा आभार मानतो. कारण वाघाला जेव्हा शिकार करायची असते तर दोन पाऊल मागे यावं लागते आणि त्याच्यानंतरच शिकार केली जाते. ही तशीच परिस्थिती आपल्याला मागे आलो म्हणून आपली हार झाली हे कुणीही समजू नये आणि येत्या काळामध्ये तुम्हाला नक्कीच पुलिया बनवून देऊ अशी मी या ठिकाणी आद ग्वाही देतो आणि हा पुलिया नक्की बनेल, कारण समस्या खूप मोठी आहे आणि आम्ही याच्यासाठी जे जे जनप्रतिनिधी आहेत या सर्कलचे त्यांचे सुद्धा आम्ही मार्गदर्शन त्यांच्यासुद्धा भेटी घेऊ आणि पुलिया बनवू.
दमाहे, उपविभागीय अभियंता, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम उपविभाग आमगाव. सदर हे जे सुनीलभाऊ गिरडकर यांनी जे सावंगी चिचटोला पिपरटोला मधातला जे रस्ता आपला रस्त्यावरती जे ब्रिज आहे ते उंची वाढवण्याकरिता व नवीन बांधकामकरिता जे आंदोलन केले होते त्यानिमित्त इथं भेट दिली असता सदर हा रस्ता आपल्या जिल्हा परिषद अधीनस्थ असून हा ग्रा ग्रामीण मार्ग इतर जिल्हा मार्ग रस्ता आहे. सदर हा तीस मीटर स्पॅनचा ब्रिज असून याला कमीत कमी अडीच ते तीन कोटी रुपयाची लागतचे अंदाजपत्रक ला आवश्यक आहे, त्याप्रमाणे निधी लागणार आहे. सदर हा आपला जिल्हा परिषदचा रस्ता अधीन जिल्हा परिषद अंतर्गत रस्ता असून सदर हा जिल्हा ब्रिज बांधकामाला आपल्याला डी पी डी सी किंवा जिल्हा निधी किंवा जिल्हा रस्ता परीक्षण जे जिल्हा परिषदमधील जे निधी असते त्यामधून करता येते, पण तेवढी निधी आपल्याला उपलब्ध होत नाही. करिता आपण सदर हे ब्रिज मंजुरीकरिता स्टेट बी एन सीमधून प्रस्तावित करण्याकरिता आपण अ, त्यांना शिफारस व अ, आपल्याकडून हरकत दिलेली आहे. अ, संबंधित जे विभाग आहे बी स्टेट बी एन सी यांनी दोन हजार चोवीस पंचवीसच्या बजेटमध्ये सदर रस्ता अडीच कोटीचा प्रस्तावित सुद्धा केलं होतं, परंतु असू शकते काही तांत्रिक अडचणामुळे सदर रस्ता ब्रिज हा मंजूर झाला नाही. तरी पण आता आता पुढं जे हिवाळी अधिवेशनमध्ये जे बजेट प्लेट बनणार त्यामध्ये अ, संबंधित जे विभाग आहे स्टेट बी एन सी यांना आम्ही विनंती करू व त्यांना अ, सांगू की अ, सदर हा रस्त्यावर ब्रिज अ, बांधकाम करण्याकरिता बजेट प्लेट सादर करावी व त्याचप्रमाणे इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, जनप्रतिनिधी आहेत, त्यांना सुद्धा अ, मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करण्याकरिता आम्ही डिपार्टमेंटली सुद्धा विनंती करू. सध्या आता म्हणजे अ, जे तुटलेलं आहे ब्रिज व ब्रिजमध्ये मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, तरी पण मी आजची अ, भेट निमित्त अहवाल सादर करणार वरिष्ठ कार्यालयाला. सन्मान्य कार्यकारी अभियंता, सन्मान्य बांधकाम सभापती अ, टेंबरे साहेब यांना सुद्धा मी वस्तुस्थिती सांगणार. तसेच आमचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष साहेब यांना सुद्धा अ, आजची वस्तुस्थिती सांगून तात्पुरताकरिता सुद्धा अ, या ब्रिजमध्ये जे मोठे खड्डे पडलेले आहेत त्याला अ, दुरुस्तीकरिता निधी उपलब्ध करून देण्यात यावी असे मी त्यांना कडकडीत करून मी विनंती करणार, स्वतः परस्पर मी विनंती करणार. आणि जसेच निधी प्राप्त झाली किंवा त्यांनी गवाही दिली की बा ठीक आहे, दुरुस्ती करण्याचे आम्हाला आदेश दिले, लगेच येत्या आठवड्याभरात किंवा जसं दहा दिवसात पंधरा दिवसात अ, सदर ब्रिज आम्ही हा दुरुस्त करून देऊ असे मी अ, विभागामार्फत गवाही देतो.